ओबीसीच्या मागण्यांची मुख्यमंत्र्यांनी तातडीने दखल घ्यावी, अशी मागणी राष्ट्रवादी ओबीसी प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांनी बीड येथून मागणी केली आहे. सदर मागणी आज मंगळवार दिनांक 18 जून रोजी सायंकाळी 6 वाजता माध्यमांसमोर बोलताना त्यांनी मागणी केली आहे. ते म्हणाले की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्यावे व ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नये, यासाठी वडीगोद्री या ठिकाणी हाके हे उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या आणि सर्व ओबीसींच्या मागण्या तात्काळ मुख्यमंत्र्यांनी पूर्ण कराव्यात, तरच मुख्यमंत्री समन्यायिक आहेत हे सिद्ध होईल, अशी मागणी राष्ट्रवादी ओबीसी प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांनी केली आहे.
ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि नवनाथराव वाघमारे हे उपोषणाला बसलेले आहेत. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही हे लेखी आश्वासन सरकारच्या वतीनं द्यावं, ही त्यांची मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही या भूमिकेवर ते ठाम आहेत. एकूणच आरक्षणाच्या मुद्द्यावरून संबंध महाराष्ट्रभरातील ओबीसी बांधव, ओबीसी समाज हा प्रचंड अस्वस्थ झालेला आहे आणि ओबीसी बांधवामध्ये एक खदखद या ठिकाणी निर्माण झालेली आहे. म्हणून राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या प्रश्नावर तातडीनं दखल देण्याची गरज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. शिंदे साहेब ज्या पद्धतीनं अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण सोडायला गेले होते, त्या पद्धतीनं त्यांनी वडीगोद्री या ठिकाणी सुद्धा येऊन ओबीसी बांधवांच्या काय मागण्या आहेत, या उपोषणकर्त्यांच्या काय मागण्या आहेत, यांच्या संबंधी चर्चा केली पाहिजे आणि त्या ठिकाणी लेखी आश्वासन देऊन ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही याबद्दल ओबीसी समाजाला आश्वस्त केलं पाहिजे आणि त्यांनी निश्चितच ही भूमिका तातडीनं घेण्याची गरज आहे. ते दोन्ही बाजूंना समान न्याय देतात, समन्यायिक भूमिका घेतात. हे ते या ठिकाणी जर वडीगोद्रीला आले, उपोषणकर्त्यांना, वडीगोद्रीच्या ओबीसी उपोषणकर्त्यांना त्यांनी भेट दिली, चर्चा केली, तर त्या ठिकाणी निश्चित तशा ते सिद्ध होईल. म्हणून माझी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना विनंती आहे की त्यांनी तातडीनं वडीगोद्री या ठिकाणी सुरू असलेल्या ओबीसीच्या आंदोलनाची दखल घ्यावी आणि वडीगोद्री या ठिकाणी येऊन या उपोषणकर्त्यांना त्या ठिकाणी चर्चा करून हे उपोषण मागे घेण्यासाठी विनंती करावी. तशा पद्धतीचं लेखी आश्वासन ओबीसी बांधवांना आणि या उपोषणकर्त्यांना द्यावं, अशी माझी विनंती.